शिवसेना शिंदेगट माजी नगरसेविका सेवक प्रताप मेहरोलिया आणि माजी नगरसेविका ॲडव्होकेट कोमल मेहरोलिया यांच्या कार्यालयात आढावा बैठक संपन्न झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक दौरा असल्यानं नाशिक रोड, जयभवानी रोड येथील शिवसेनेतील माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया व कोमल मेहरोलिया यांच्यासह कार्यालयात शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यांची नियोजन बैठक संपन्न झाली. यावेळी कार्यकर्त्यांचा जोश बघून प्रत्येक कार्यकर्त्यांनी सहभागी होण्याचं ठरवलंय. माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया या यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना नियोजित कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन केलंय. मुख्यमंत्री चौदा फेब्रुवारीला नाशिक दौऱ्यावर येणार असून त्यांच्या स्वागतासाठी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. सदर बैठकीत शिवाजीराजे भोर, किरण देशमुख, नारायण मोरे, संतोष बोडके, अजय देवगण, सतीश मेहर मेहरबलिया, रवी मेहरबलिया, दीपक डोंगरे, शरद खरात, अजय मिसाळ, विकास मेहरबलिया, दीपक पवार, किरण पारखे, गणेश राठोड यांच्यासह प्रभागातील तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचा आभार दौरा नाशिकमध्ये चौदा तारखेला प्रायोजित आहे. त्याकरिता प्रभाग क्रमांक एकवीस मधून आम्ही सर्व लोक लोक खूप आतुरतेने आणि खूप जोशमध्ये आणि खूप ताकदीने आम्ही या मेळाव्याला इकडनं जाणार आहोत. त्याची नियोजन बैठक आज आपण आपल्या कार्यालयावरती संपन्न केलेली आहे. सर्व मुलांमध्ये साहेबांना बघण्यासाठी आणि साहेबांचे विचार ऐ- ऐकण्यासाठी फार उत्साहित आहेत ते. त्यांना वाटतं की कधी दौरा जवळ येईल आणि कधी ते धावून जातील. आपण या प्रभागातून किमान किमान आम्ही दीडशे ते पावणे दोनशे फोर व्हीलर आम्ही घेऊन जाणार आहोत. किमान पाचशे फोर व्हीलरचा आमचा हे आहे की पाचशे फोर व्हीलर आणि चार बसेस आम्ही इकडे भरून आम्ही या कार्यक्रमाला जाणार आहोत. साहेबांचे विचार ऐकणे ऐकण्यासाठी जाणार आहोत. लाडकी बहीण इथे आतुरतेने साहेबांची वाट बघते. आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून आदरणीय आमचे देशमुख साहेबांनी आणि आमचे जे संतोष बडगे आहेत यांच्या माध्यमातून किमान साडे तेराशे लाडकी बहिणींना आम्ही फोन करून सांगितलेलं आहे की साहेब, तुमचे भाऊ येत आहेत, लाडकी बहिणींचा लाडका भाऊ येतोय नाशिकमध्ये, त्यांना जाऊन तुम्ही आपल्या भावाचे विचार ऐका किंवा तो आभार व्यक्त करण्यासाठी येतोय. खऱ्या अर्थाने मला ते सांगायचं फार मला अभिमान आहे साहेबांचा की मी साहेबांचा कार्यकर्ता आहे. की मी आपल्या आयुष्यातला पहिला असा नेता बघितलाय की निवडून आल्यानंतर लोकांचा आभार मानण्यासाठी तो व्यक्ती जातोय. आणि तुम्ही बघा, नाशिक महापालिकेमध्ये क्षेत्रामध्ये एकही आमदार नाही आहे आपला. आमदार आहेत साहेबांचे, एक मालेगावला आहे, एक नांदगावला आहे, तरी सुद्धा या नाशिक शहरामध्ये माझ्याकडे बघून लोकांनी जे महायुतीला मतदान केलेलं आहे त्या सर्व लोकांचा आभार मानायचा आहे. ते आभार मानण्यासाठी हे साहेब इथे येत आहे, हे जाणीव करून देत आहे की साहेब खरंच माणुसकी.
माणुसकी कशी असते हे साहेबांकडनं शिकण्यासारखे आहेत. मी खऱ्या अर्थाने साहेबां आपल्याला मी खरंच धन्य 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 मानतो आणि आम्ही सर्व या कार्यक्रमामध्ये मनापासून आम्ही सर्व सहभागी होणार आहोत. साहेब सारखा नेता खरंच बघ- बघायला भेटणार नाहीये. मेरी जिंदगी में सचिन, मेरी जिंदगी में मैंने बहुत नेताओं के साथ काम किया है, पर मैं सच बोलता है, मैंने एकनाथ राव शिंदे जैसा मैंने नेता सही में मैंने नहीं देखा है यार. बहुत इतना दिलदार नेता, उसका जो दिल है ना, समुद्र से भी बड़ा है, इतना दिलदार है, सबको समा के लेके चलने वाला, बहुत ही मतलब इतना उम्दा नेता मेरी नजर में आज तक तो कोई भी नहीं है. मैं सही में मैं अपने आप को धन्यवाद मानता हूं कि मैं साहब का कार्यकर्ता हूँ, साहब के साथ काम करता हूँ और साहब के साथ मेरी तो रिक्वेस्ट है पूरे महाराष्ट्र के तमाम लोगों से कि एक कदम एकनाथ राव शिंदे साहब के साथ चलो, अगले कदम बोलने की जरूरत नहीं होगी, तुम खुद सब लोग शिंदे साहब के साथ चलते हुए नजर आओगे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा विधानसभेमध्ये भरघोस असा महायुतीला विजय मिळाल्याबद्दल नाशिक जिल्ह्याचा दौरा आयोजित केलेला आहे आणि या दौऱ्यासाठी खास करून आमच्या प्रभाग क्रमांक एकवीसचे लाडके नगरसेवक प्रताप भैया मेहरोलिया यांच्या माध्यमातून या नाशिक रोड विभागातून जे प्रताप भैया यांचं सेपरेट या ठिकाणी पंचवीसशे शिवसैनिकांना घेऊन या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आभार दौऱ्याला या ठिकाणी नाशिक रोडवरून अनुराधा बिटको या मार्गे ते कार्यक्रम स्थळी या ठिकाणी शुभारंभ करणार आहे. हे प्रभाग क्रमांक एकवीसच्या वतीनं आपले लाडके नगरसेवक प्रताप भैया मेहरोलिया यांचं या ठिकाणी.